Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपल्या सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यासाठी आपण टेक्निकल सब्जेक्टचे आपल्याला कोणते कोणते टॉपिक प्रिपेअर करायचे आहे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. Concrete Technology या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते टॉपिक करायचे आहे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. त्यासाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस फक्त आपण टू थाउजंड रुपीज ठेवलेली आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. प्लस यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस अकॅडमीमध्ये आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all day recruitment batch start केलेली आहे. यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये पण तुम्हाला बॅचचे फीचर्स असणार आहे, प्लस सेम फीचर्स आहेत. बॅचची फीस तुम्हाला आहे two thousand rupees plus one year validity, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. प्लस तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. प्लस तुमची जी एक्झाम फॉर्म आहे नवी मुंबई महानगरपालिकेची ती स्टार्ट झालेली आहे ट्वेंटी एट मार्च पासून, तर तुम्ही अकरा मे पर्यंत फॉर्म फिल करू शकता. तर तुमची फॉर्म फिलिंग स्टार्ट आहे, फॉर्म फिलिंग आता स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला फॉर्म फिल करायचे, तुम्ही लवकरात लवकर एक्झाम फॉर्म फिल करू शकता. त्यानंतर तुम्हाला आपले जे कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी आपला सिक्स्टी फोर्टीच्या वेटेज आहे, सिक्स्टी मार्काचे आपला टेक्निकल असणार आहे. त्यामध्ये आपल्याला Concrete Technology या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक करायचे आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. बघा, Concrete Technology यामध्ये आपल्याला properties of wet and hardness concrete करायचे आहे. त्यानंतर टेस्ट ऑन कॉन्क्रीट टेस्ट करायचे तुम्हाला कॉन्क्रीटचे, factors affecting of concrete, then water cement ratio, water cement ratio, then aggregate cement ratio, mix design करायचे आहे.
additives, design of formwork and types of formwork. यामध्ये properties of weight and hardness concrete करायचं आहे, plus test on concrete, factor affecting of concrete, then water cement ratio, aggregate cement ratio, plus mix design, additives, design of formwork and types of formwork तुम्हाला करायचे आहे. प्लस अकॅडमीमध्ये आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये आपण ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच मध्ये आपण B M C, W R D, M G P, Mahatransco, N M C या सर्व एक्झामसाठी ही कंबाईन बॅच आपण स्टार्ट केलेली आहे. प्लस जी आता नवी मुंबई महानगरपालिकेची ऑनलाईन स्वरूपामध्ये आपली बॅच असणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये आपले कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, प्लस तांत्रिक विषयाचा भरपूर सराव आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज ठेवलेली आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्हाला कमीत कमी कमीत कमी प्राइसमध्ये तुम्हाला आम्ही बॅच प्रोव्हाइड करत आहोत, प्लस वन इयर व्हॅलिडिटी सोबत, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा तुम्हाला काही पण विचार माहिती घ्यायची असेल, अधिक माहितीसाठी पण तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. आपण जे आता Concrete Technology टॉपिक्स बघितले ते topic plus M C Q, P Y Q question तुम्ही केले तरी तुम्हाला एक्झामिनेशनसाठी इनफ असणार आहे. Thank you.